कोणी जर कोणाची आयमाय काढणार असेल, या सभागृहाकडनं अपेक्षा अशी आहे की विरोधी पक्षाची असो का सत्ता पक्षाची असो, आडेवेडे न घेता तुमच्याबद्दल असं घडलं ना, हा देवेंद्र फडणवीस उभा राहील तुमच्या बाजूने, ताकदीनं उभा राहील.
विरोधी पक्षाचा देखील सदस्यांचं कोणी आई बहीण काढत असेल तर मी तुमच्या बाजूनं मजबूतीनं उभं राहील असं गृहमंत्री म्हणाले. अध्यक्ष महोदय, पण सत्ताधारी पक्षातील आमदार आणि सत्ताधारी जर रोज विरोधकांची आई बहीण काढत असतील तर त्याला कोण, त्याच्यावर काय कारवाई आपण करणार आहोत? गृहमंत्री महोदय काय कारवाई करतील? हे चाल जे बोलतायत काय काय महिलांच्या पोलिसांचा मॉरल, पोलिसांच्या महिलांच्या संदर्भात टिप्पणी केली जाते सभागृह आपण बाहेर. अध्यक्ष महोदय, सत्ताधारी पक्षाचे आमदार, हे शोभतं काय? याच्यावर कोणी बोलायला नको? काही भीती नाही. सागर बंगला आमच्या पाठीमागे आहे, त्यामुळे आम्ही कोणाचं काही केलं तरी काय होणार नाही. आणि पोलिसांनी जर फोटो काढले तर ते म्हणतात की दाखवतील कुठे, काय करणार, बायकोला नेऊन दाखवतील. हे महिलांचा अपमान आणि लोकप्रतिनिधी करताय, सत्ताधारी पक्षातील लोकप्रतिनिधी. अध्यक्ष महोदय, हे काय चाललं?